शिरूर आहे, रायगड आहे, बारामती आहे, धाराशिव आहे, परभणी आहे, त्याच्यानंतर माढा पण, आता माढाचा तिढा सुटला आहे बहुतेक, आणि नाशिक आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत.
पण शिवतारे अजून थांबायला.
आणि ज्यावेळेस माणूस असा हायपर होतो, परिवारात वैफल्यग्रस्त असतो, त्यावेळेस अशी विधानं होतात. त्यांनी निवडणूक लढवावी. मागच्या वेळेस तरी डिपॉझिट वाचलं होतं, यावेळेस ती पण वाचणार नाही, हे तुम्हाला शाश्वती देतो. फ्रंटलचे सर्व प्रमुख आदरणीय राष्ट्राध्यक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये सर्व दोन्ही सभागृहातले आमदार यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक आता ठरते आहे. यामध्ये आता लोकसभेच्या किती जागा मिळत आहेत आणि कसं कसं कोणावर जबाबदारी दिलं जाईल ते बैठकीनंतर कळेल.
आज बैठकीमध्ये धाराशिव आणि परभणी या लोकसभेचा सुद्धा आढावा घेतला जाणार आहे. काय नेमक्या या दोन्ही मतदारसंघावरती आपण दावा करणार आहे अजित पवार गट?
नाही, सातही मतदारसंघावर दावा अजूनही कायम आहे, पण ज्या ज्या ठिकाणी तिन्ही पक्षाची समन्वय साधून कुठं म्हणजे आपल्याला दुसरी जागा लढता येईल का, असे म्हणजे जे काही
सात कुठले कुठले जरा नाव सांगून द्या मला. सात कुठले कुठले मतदारसंघ?
शिरूर आहे, रायगड आहे, बारामती आहे, धाराशिव आहे, परभणी आहे, त्याच्यानंतर माढा पण, आता माढाचा तिढा सुटला आहे बहुतेक, आणि नाशिक आहे.
हां, बारामती.
गडचिरोलीचं काय?
गडचिरोलीचं अशोक नेते असं जाहीर झालं आहे
सर, दुसरा एक प्रस्ताव असा
पण ते
भाजपकडून.
आहे की साताराच्या बदल्यात शिर्डीची जागा तुम्ही मागणार आहे भाजपकडे, असं काय आहे का?
नाही, ते आता वरच्या वरिष्ठ नेत्यांना कोर कमिटीमधलं ते माहीत असावं, मला त्याबद्दल काही माहिती नाही.
कारण उदयन महाराजांना सातारा सोडणार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
बारामतीमधला
हां,
बारामतीमध्ये महादेव जानकरांना उमेदवारी देणार अशा पद्धतीचे 2 दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. आजच्या बैठकीत तशी काही चर्चा होईल का?
अजिबात नाही, त्या चर्चेला काही अर्थ नाही. रासपचे जे नेते आहेत महादेवराव जानकर हे स्वतः परभणी किंवा माढामधून इच्छुक होते. आदरणीय पवारसाहेबांनी पण त्यांना माढा देण्याचं सांगितलं पण होतं, ते त्यांनी बोलून पण दाखवलं. पण बारामती लोकसभा ते लढवतील यात ह्या सगळ्या कपोलकल्पित कथा आहेत. जाणीवपूर्वक आमच्यातलाच एक गट जो आहे तो अशा प्रकारच्या कंड्या पेरतोय की जेणेकरून तिथलं वातावरण डिस्टर्ब व्हावं. मात्र बारामतीमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्याच राष्ट्रवादी काँग्रेस
पण शिवतारे अजून
म्हणजे
पक्षाच्या उमेदवार आहेत.
थांबायला तयार नाही आहेत.
तुमच्यातला कुठला गट?
तुमच्यात सुद्धा दोन गट आहेत.
नाही, तुमच्या पक्षातला का बाहेर गेलेलं काय नेमकं कुठलं?
तुमच्यात सुद्धा गटबाजी आहे.
आमच्या पक्षाच्या वेटिंगवर असलेला, अरे तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो ना, तुतारी गट.
हां,
आता काय तो आमचा गट नाही आहे, तो
तुम्ही आमच्यातले म्हटले.
नाही, तुम्ही आमच्यातले म्हटले म्हणून थोडी गडबड झाली हो बा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाहेर, स्कोपच्या बाहेर असलेले.
शिवतारे थांबायला तयार नाही आहेत अजून. शिवतारे लढण्यावर ठाम आहेत की
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो. ते थांबायला तयार नसतील तर शेवटी मला तर त्यांच्या तब्येतची फार काळजी आहे की ते असं का वागतायत. एकतर त्यांना किडनीचा पण आजार आहे, ते हायपर पण होत आहेत, आणि ज्यावेळेस माणूस असा हायपर होतो, परिवारात वैफल्यग्रस्त असतो, त्यावेळेस अशी विधानं होतात. त्यांनी निवडणूक लढवावी. मागच्या वेळेस तरी डिपॉझिट वाचलं होतं, यावेळेस ती पण वाचणार नाही, हे तुम्हाला शाश्वती देतो.
किडनी त्यांची दादांमुळेच खराब झाली असं ते वारंवार सांगतायत किंवा त्या ठिकाणी दादांवरच त्यांचं टार्गेट जे आहे ते दादा आहेत.
पण मुद्दा असा आहे, तरी शिवसेना शिंदे साहेब त्यांच्यावर कारवाई का करत नाहीत मग? तुम्ही मागणी करू नये, म्हणजे त्यांना पाठिंबा कोणाचा आहे नेमका?
असं आहे, शिवतारे काही महिन्यांपूर्वी शिवतारेंचं दादांबद्दलचं स्टेटमेंट बघा, मीडियानेच ते दाखवलं आहे. आणि जाणीवपूर्वक त्यांना बोलून जर तो आसुरी आनंद घ्यायचा असेल तर त्यांनी तो घ्यावा.
पण अचानकच शिवतारे एवढे काय हे झाले आक्रमक, कोण यांना हे काठी मागं काय
पण हा, मग कोण आहे त्यांच्या पाठीशी? कोण पाठीशी घालतंय त्यांना?
मी सांगितले त्याचं उत्तर काल. शिवतारेची एवढी अवकातच नाही की तो एवढा बोलेल. शिवतारेच्या मागचा मास्टर माइंड दुसरा आहे, तो कोण आहे सांगू आम्ही,
कोण आहे?
महायुतीतला आहे का महाविकास आघाडी?
सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या पूर्ण. पुरंदर किंवा बारामतीच्या लोकसभेमध्ये ज्यावेळेस आम्ही प्रचाराला जाऊ त्यावेळेस तो कोण मास्टर माइंड आहे हे तुम्हाला आम्ही जनतेसमोर क्लिअर करून सांगू.
म्हणजे महायुतीतला का महाविकास
पण
हा, महायुतीतलं
आघाडीतला? कारण की ते दोघांवर टीका करतायत, दोन्ही पवारांवर टीका करतात.
मुद्दा असा आहे, तुम्ही मागणी करून शिंदे साहेब तुमची कारवाई करत नाहीत, मग शिंदे साहेब त्यांना पाठीशी घालतात का? का फडणवीस साहेब?
काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवा, काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवा. मी एखादं सत्य सांगावं आणि नाहीच नसतंच काही यावं, त्यापेक्षा काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवा.
नाही, आता प्रचारात
पण ते उभा राहिल्यानंतर त्याचा
मागणी तुम्ही शिंदे साहेबांवर कारवाई करणार का त्यांना काढून टाका म्हणून पक्षात?
ऐका ना अमोलजी, प्रचारात आणि पत्रकामध्ये जाहिरातीमध्ये जे घड्याळ वापरणार त्या ठिकाणी न्यायप्रविष्ट असं लिहा असं कोर्टाने आदेश दिलेला आहे.
तुम्हाला तरी तुम्ही करत नाहीत.
काय तरी जाहिरात वर्तमानपत्रातनं एकदाच द्यायची आहे, काय नेमकं या सगळ्या याच्याबद्दल?
त्याबद्दलची जाहिरात प्रकाशित झालेली आहे आणि जर कोर्टाचा अवमान ठेवून जर जाहिरात द्यायची असेल तर त्या नियम आम्ही फॉलो करू. मात्र एका गटाने जाणीवपूर्वक ट्विटद्वारे लक्ष ठेवणे, पवारसाहेबांचा फोटो वापरतात का वगैरे वगैरे अशा काही गोष्टी ज्या ट्विटद्वारे दाखवल्यात, आम्ही कोर्टाच्या सर्व नियमांचं पालन केलं आहे आणि घड्याळ या चिन्हावर आम्ही लढणार आहोत.
बारामतीमध्ये अजित पवारांविरोधात जो पवार कुटुंबीय आहे ते आता समोर येताना काल शर्मिला पवार सुद्धा बोललेले आहेत.
जाऊ द्या, असं आहे. मी सांगितलं ना, आता फक्त घरातले सर्व संपले, आता वॉचमन, गेटकीपर, कूक, गाई वासरं, गोठे हे सगळे स्क्रिप्ट लिहून आणतील तुम्ही. ती कितीही आणा ना, कितीही चक्रव्यूह तुम्ही आखलं तरी बारामतीचा नागरिक हा बारामतीचा परिवार आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, इतक्या खालच्या पातळीवर हे सर्वजण उतरलेले असताना सुद्धा सुनेत्रा वहिनी, त्यांचे दोन्ही मुलं पार्थदादा असतील किंवा जयदादा असतील किंवा स्वतः अजितदादा यांनी संयम सोडलेला नाही. अगदी शांतपणे ते आपलं काम करत आहेत.
अजित पवारांना एकटं पाडलं जाते असं दिसतंय बारामती.
बारामतीची जनता जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत दादा एकटे पडण्याचा प्रश्न येत नाही. रक्ताच्या नात्यापेक्षा विचाराची नाती ग्रेट असतात, हे कोरोनाने दाखवलेलं आहे.